समाजाच्या उत्थानासाठी सहयोगचे कार्य प्रेरणादायी, सुभाष ताजने. सहयोग मल्टीस्टेट क्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी शाखा राजुरा मार्फत एक हात मदतीचा या उपक्रमाअंतर्गत स्थानिक आदर्श मराठी प्राथमिक विद्या मंदिर राजुरा व महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय राजुरा शाळेतील पन्नास गरजू विद्यार्थ्यांना मोफत कपडे वितरण कार्यक्रम महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय राजुरा या शाळेत आयोजित करण्यात आला होता. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी सुभाष ताजने, सचिव, ग्रामीण सहकार शिक्षण प्रसारक मंडळ चंद्रपूर यांची उपस्थिती होती. तर प्रमुख अतिथी म्हणून सहयोग मल्टीक्रेडिट कोऑपरेटिव्ह सोसायटी लिमिटेडचे अमिश तराळे, रिजनल मॅनेजर पंकज पोहणकर, डिस्ट्रिक्ट हेड प्रतीक जुवारे, मुख्याध्यापक महात्मा ज्योतिबा फुले विद्यालय राजुरा नलिनी पी पिंगे, मुख्याध्यापिका आदर्श विद्यालय बादल बेले आदींची प्रामुख्याने उपस्थिती होती. पे बॅक टू सोसायटी या तत्वावर काम करणाऱ्या सहयोगच्या एकशे पस्तीस शाखा असून समाजातील प्रत्येक घटकातील आर्थिक उन्नतीसोबतच शिक्षण व आरोग्य क्षेत्रात या सोसायटीमार्फत कार्य सुरू आहे.